Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कॅनरा बँक सिक्युरिटीज लिमिटेड भरती दोन हजार पंचवीस निघालेली आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन किंवा ऑफलाईन असणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशन. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification Canara Bank Securities Limited. बघा, जनरल रिक्रुटमेंट प्रोजेक्ट दोन हजार पंचवीस सव्वीस, स्पेशल रिक्रुटमेंट ड्राईव्ह दोन हजार चोवीस पंचवीस, backlog S C, S T and O B C. बघा, जनरल रिक्रुटमेंट प्रोजेक्ट पंचवीस सव्वीस वर्षासाठी C F O, chartered accountant, I C W, M B A finance एक मुंबई, company secretary and compliance officer एक मुंबई, इन्स्टिट्यूशनल डीलर एक मुंबई, research, marketing, compliance, surveillance Mumbai, marketing Bengaluru, junior officer on contract एक marketing Bengaluru, depository participant relationship manager trainee all over India. बघा, एलिजिबल कॅन्डिडेटनी प्रिस्क्राईब ॲप्लिकेशन भरायचं आहे. कंपनी वेबसाईटवर ते दिलेलं आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. ऑप ॲप्लिकेशन फी भरायची सुद्धा शेवटची तारीख तीच असणार आहे. डिटेल बघा, इथे दिलेलं आहे. C F O, I C W A म्हणजे सी ए किंवा I C W A. त्यानंतर एम बी ए फायनान्स एक, लोकेशन मुंबई असणार आहे. बावीस ते तीस ही वयोमर्यादा प्रत्येक पोस्टसाठी असणार आहे. टोटल एक जागा वेकंट आहे. कंपनी सेक्रेटरी बघा मुंबई, आपण जसं वर बघितलं, एक पोस्ट आहे. इन्स्टिट्यूशनल डीलर एक पोस्ट, कंप्लायन्स सर्वेलन्स रिसर्च तीन, मार्केटिंग तीन, junior officer on contract marketing एक, डी पी आर एम पंचवीस जागा. ठीक आहे, रिलेशनशिप मॅनेजर. त्यानंतर सगळ्या प्रोफिशियन्सी पाहिजे आहे. सर्व पोस्टसाठी कम्प्युटर प्रोफिशियन्सी ही कंपल्सरी आहे. रिलॅक्सेशन ऑफ एज असणार आहे. एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी पाच वर्षे आणि ओ बी सी कॅन्डिडेटसाठी तीन वर्षे. Reservation as per government guideline असणार आहे. त्यानंतर बघा तुम्ही, मिनिमम एज क्रायटेरिया वीस वर्ष आणि मॅक्सिमम तीस वर्षे असणार आहे. ठीक आहे, बॅकलॉगची इथे माहिती दिलेली आहे. डिटेल माहिती इथे दिलेली आहे, ती तुम्ही वाचू शकता. त्यानंतर जॉब प्रोफाईल इथे दिलेला आहे. पोस्ट क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स प्रत्येक पोस्ट वाईज दिलेला आहे. ते जर मी वाचत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल.
त्यानंतर आपण बघू शकतो, सगळी माहिती दिलेली आहे इथे. त्यानंतर इकडे कॉम्पन्सेशन आणि लीव्ह दिलेलं आहे. ठीक आहे. आपण सिलेक्शन प्रोसिजरसुद्धा इथे दिलेली आहे. इंटरव्ह्यू, कॉन्ट्रॅक्च्युअल पिरियडची माहिती इथे दिलेली आहे. अप्लाय कसं करायचं आहे ते इथे दिलेलं आहे. ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. ईमेल I D असला पाहिजे. त्याच्यानंतर कॅन्डिडेटसाठी व्यवस्थित माहिती भरून ॲप्लिकेशन सबमिट करायचा आहे. अटॅचमेंटसुद्धा आहे बघा इथे, काय काय अटॅच एन्क्लोज करायचं आहे ॲप्लिकेशनबरोबर. आणि address for sending physical application, online application भरल्यानंतर फिजिकल ॲप्लिकेशन भरायचं आहे. ते ॲप्लिकेशन आपल्याला the जनरल मॅनेजर, एच आर department, Canara Bank Securities Limited, seven floor, Maker Chamber three, Nariman Point, Mumbai four double zero zero two one या ॲड्रेसवर पाठवून द्यायचं आहे आणि मग तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. त्यावेळेला तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन यायचं आहे. Call letters, action against found misconduct किंवा गिल्टी, इन्स्ट्रक्शन, जनरल इन्स्ट्रक्शन दिलेले आहे. ठीक आहे. ॲप्लिकेशन फी मेन्शन केलेली नाही आहे. जर असेल तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करून देईल. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.